आषाढी एकादशी अगदी जवळ आलेली आणि आषाढी एकादशीला शक्यतो कुणाला तेलकट किंवा साबुदाणे हे पचायला जड असतात, त्यामुळे खाणं टाळलं जातं. तर असंच आज आपण हलका फुलका असा उपवासाचा पदार्थ बनवून घेणार आहे, तो म्हणजे मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचा डोसा. एक बाऊल मी इथे वरईचा तांदूळ घेतलेले आहे आणि एक छोटी वाटी मी इथे साबुदाणे घेतलेले. वरईचा तांदूळ आणि साबुदाणा एकत्र करून घ्यायचं आणि चांगलं चोळून 3-4 पाण्याने धुवून रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचं. शक्यतो डोसा बनवताना 7-8 तास तरी ते भिजत ठेवायचं. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकता तांदूळ आणि साबुदाणे चांगले भिजले गेलेले. आता काय करायचं आहे, वरचं जे पाणी असतं ना, पाणी तुम्ही बघू शकता किती निव्वळ निघते, ते पूर्ण पाणी इथे निथळून काढून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे बारीक डोशाचं पीठ वाटून घ्यायचं. जसं आपण नेहमी डोशासाठी वाटतो अगदी तसंच आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं आहे. वाटताना ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण फार कमी घालायचं आहे, कारण हे तांदूळ वाटायला जास्त पाणी लागत नाही. आता आपण हे पीठ आहे ना आंबवायला वगैरे काहीच ठेवणार नाही. मग काय करायचं आहे, 2 मोठे चमचे घट्टसर असं दही यामध्ये घालायचं आणि हे चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं. इथे बघू शकता किती बारीक असं आपण ग्रेव्हीसारखं वाटून घेतलेलं आहे. एका पातेल्यात आता मी हे काढून घेतलेले आहे. आता डोशासाठी बनवते त्यामुळे आपल्याला असंच एवढंसंच ते मीडियम असं घट्टसर ठेवायचं, जास्त पातळ ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं हे आपल्याला. आणि साधारणतः एक तासभर आपल्याला हे ना झाकून ठेवायचं, कारण दही घातले ना मग दह्यामुळे त्याच्यात जरासा परम्युटेशन ते होतं. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, मिक्सरला असे सुरीने काप करायचं आणि सगळ्यात पहिलं मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं, म्हणजे ते पटकनी बारीक होतं. मिरच्या घातलेल्या आहे. आता चांगली झणझणीत अशी आपल्याला चटणी बनवायची आहे, म्हणून मी 5-6 मिरच्या, 2 चमचे दही घातले, मीठ, 1-1.5 चमचा साखर, अर्धा चमचा लिंबू घातलेला आहे आणि अर्धी वाटी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. आता याच्यापेक्षा जास्त पातळ चटणी करू नका, डोशासाठी बनवा, इडलीसाठी बनवा, आप्प्यांसाठी बनवा, पण अशीच मीडियम घट्टसर ठेवायची.
एक पळी तेल गरम करायचं, जिरे घालायची, हिंग घालायचं आणि हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आणि व्यवस्थित चटणी आपल्याला इथे हलवून घ्यायची. ही झाली आपली उपवासाची चटणी बनवून तयार. आता आपण डोशाबरोबर बटाट्याची भाजी खायला बनवणार आहे, त्यामुळे इथे जिरे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला अशा पिसून घ्यायच्या. बटाटे उकडून सोलून गार होऊन द्यायचे, म्हणजे बटाट्याची भाजी जी आहे ना ती अशी चिकट अजिबात होत नाही. सुरीने अशा पातळ फोडी करून घ्यायच्या. भाजी अशी मोकळी सुटसुटीत होते. डोशाबरोबर तशी भाजी खायला खूप छान लागते. कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 पळ्या 3 पळ्या आपल्याला तेल घालायचं. केलेला मिरचीचा ठेचा आणि कढीपत्ता घालायचा आहे. चवीप्रमाणे 1 चमचा मीठ घालून आपल्याला ठेचा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बटाट्याच्या ज्या आपण छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या त्या फोडी आपल्याला इथे घालून घ्यायच्या. व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. अर्ध लिंबू पिळायचे आणि भाजी चांगली हलवून घ्यायची. आता हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनटं आपल्याला भाजी चांगली वाफेवरती परतवून घ्यायची. चांगली अशी वाफ निघाली पाहिजे अशी. तर इथे तुम्ही बघू शकता उपवासाची भाजी जी आपण आहे ती बनवून झालेली आहे. अगदी तुम्ही ही भाजी ना कोरडी खाण्यासाठी सुद्धा तशी बनवू शकता, उपवासासाठी, आप्प्यांबरोबर खाण्यासाठी, इडलीबरोबर, डोशाबरोबर खाण्यासाठी किंवा खिचडीबरोबर खाण्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर ही झाली उपवासाची भाजी बनवून तयार झालेली आपली. आता आपण एक तासभर आपल्याला हे उरकायला लागलेले आहे. त्यानंतर ना आपण इथे आता डायरेक्ट डोसे बनवून घेणार आहे. तर पीठ चांगलं हलवून घ्यायचं. पॅनला तेल लावून मी गरम करायला ठेवला होता. पॅन हलकासा गरम करायचा आहे आणि जास्त मोठे बनवायचे नाही डोसे, छोटे छोटेच असे आपल्याला बनवायचे. एक पळीभर आपल्याला बॅटर घालून घ्यायचं, पसरून घ्यायचं, पातळ पसरून घ्यायचं आणि छान असं आपल्याला ते भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. आता तुम्ही इथे कडकसुद्धा करू शकता, असं कुरकुरीत करू शकता, पण शक्यतो कुरकुरीत करू नका, असा मऊच ठेवा, खायला मग तो खूप छान लागतो. असे भाजून घ्यायचे आणि भाजताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरती आपल्याला चांगले असे ते भाजून घ्यायचे. तर बघू शकता इथे इनो सोडा आपण काही वापरलेलं नाही आहे, तरी एकदम जाळीदार पांढरं शुभ्र मऊ लुसलुशीत असे आपले इथे डोसे बनवून झालेले आहेत. चटणी आणि भाजी असं आपण उपवासाला इथे बनवून घेतलेले. छान आहे, साधी सोपी आणि पटकन होणारे पोटभरीचा पदार्थ आहे. रेसिपी साधी सोपी दाखवली, आवडली लाईक शेअर नक्की करा.